कोंढवा बुद्रुक परिसरात शिक्षण क्षेत्रातील मोठा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे एका शैक्षणिक संस्थेतील खजिनदाराने स्वतःलाच बोगस शिपाई म्हणून नेमणूक करून शासनाच्या तिजोरीतून तब्बल अकरा लाख सव्वीस हजार चारशे अडोतीस रुपये काढल्याचा धक्कादायक प्रकार शिक्षण विभागाच्या चौकशीत समोर आला आहे शिक्षण विभागाने तात्काळ कारवाई करत बोगस शिपाईची मान्यता आणि अनुदान आदेश रद्द केले आहेत यासोबतच संस्थेच्या अध्यक्षांवर आणि संबंधित बोगस शिपायावर गुन्हा दाखल करण्याचे लेखी आदेश दिले गेले आहेत उपशिक्षण अधिकारी यांनी स्वतः कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दिली परंतु एफ आय आर नोंदविण्यास तब्बल शंभर दिवसांचा विलंब झाला या काळात काही प्रभावशाली लोकांनी पोलीस आणि प्रशासनावर दबाव आणल्याचे संकेत स्पष्टपणे दिसत आहेत सततच्या पाठपुराव्यानंतर अखेर एफ आय आर नोंद झाली असून हा संपूर्ण लढा आता जनतेच्या न्यायालयात पोहोचला आहे सामाजिक कार्यकर्ते गणेशांना नाईकवाडी म्हणाले शिक्षण विकणाऱ्यांना आणि शासन निधी लुटणाऱ्यांना आता त्याच शैलीत उत्तर मिळेल नाव कितीही मोठं असू दे सत्य थांबणार नाही हा लढा आम्ही पूर्णत्वास नेऊ घोरपडे यांचा गंभीर आरोप बोगसगिरीमुळे कामावरून दूर झालेल्या खऱ्या शिपायाचे नाव घोरपडे असून त्यांनी म्हटले आहे मला पुन्हा शाळेत सेवेत घ्या अन्यथा मी आत्महत्या करेन न्यायासाठी त्यांची लढाई अजूनही सुरू आहे ही लढाई फक्त एका शाळेविरुद्ध नाही तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेत चालणाऱ्या बोगस कारभार भ्रष्टाचार आणि प्रभावशाली लोकांच्या हस्तक्षेपाविरुद्ध आहे शिक्षणाच्या पवित्र मंदिराला स्वच्छ करण्याची ही जनलढाई आहे धन्यवाद पुणे ट्वेंटी फोर न्यूज जय रेड्डी मिळे फोन लाव क्लिअर शंकर जरी शंकर मांडवे हे तुमच्यावर इसलेत का त्यांना त्यांना त्यांचा चौकशी आदेश मिळालाय का मुद्दाम टाळ करताय काय ते टाळटाळ मुलांच्या लागेल नाच्या प्रश्न आहे सर फोन कुठे गणेशर को कौ, कोंडवा परिसरातील एका शाळेमध्ये हे गोरपडे नावाचे शिपाई होते त्यांच्या न्यायासाठी त्यांना वाचवण्यासाठी विद्येच्या माहेर घरात शिक्षणामध्ये जर असा भ्रष्टाचार होत असेल सामान्य माणसावर अन्याय होत असेल अशा शिक्षण संस्थांच्या चालकांच्या संदर्भात तुम्ही माहिती सांगितली काय प्रतिक्रिया व्यक्त कराल काय सांगाल आता कसं सांगायचं जर मी म्हटलं ना तुम्हाला तर ह्याची जी सुरुवात आहे ही दोन हजार सतरा साली झाली दोन हजार सतरामध्ये या घोरपडेंनी या सगळ्या विषयाचा पाठपुरावा सुरू केला दोन हजार एकोणीस मध्ये घोरपडे हे मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलंय की भाऊ माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे आमच्या शिक्षण संस्थेमध्ये एक बोगस शिपाईची नेमणूक झालेली आहे आणि तो बोगस शिपाईची तक्रार मी केलेली आहे पण मला त्या तक्रारीच्या अनुषंगाने संस्थेमधून त्रास दिला जातो आहे संस्थेत हजर करून घेतलेला जात नाही आहे आणि आता माझ्यावर उपासमारीची वेळ आली आणि मला आत्महत्या करण्याशिवाय पुढं काहीच दिसत नाही त्याच्यानंतरनं ना मग मी त्या सगळ्या गोष्टीमध्ये खोलवर गेलो जिल्हा परिषदला गेलो माहिती घेतली तर जिल्हा परिषदला गेल्यावर असं मला कळलं की शिपाई भरती ही दोन हजार बाराला बंदच झालेली आहे आणि शिपाई भरती तर दोन हजार बाराला बंद झाली तर मग ही दोन हजार तेराला हा शिपाई आला कसा तर त्यांनी मला असं सांगितलं की तर संस्था संस्थे चालकाने दोन हजार पंधराला दुसऱ्यांना विकलेली आणि मग त्या सगळ्या गोष्टीचं आम्ही माहिती घेत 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 गेल्यानंतरनं गे दोन हजार तेवीसपासून त्या सगळ्या विषयाचा मी पाठपुरावा केला <laughs> पाठपुरावा केल्यानंतरनं सुनावणी झाली सुनावणीमध्ये सत्य समोर आलं <laughs> संस्थेचे अध्यक्ष रमेश श्रीपती गायकवाड संस्थेचे मुख्य शाळेचे शिवछत्रपती प्राथमिक माध्यमिक विद्यालय या माध्यमिक विद्यालयाचे जे मुख्याध्यापक आहेत दिलीपजी काळे हे त्या मुख्याध्यापक पदावर आहेत आणि त्याच इंडियन एज्युकेशन सोसायटीचे जे खजिनदार आहेत नानासाहेब सोमनाथ मोहिते नानासाहेब सोमनाथ मोहिते हे खजिनदार पदावर कार्यरत आहे आणि ते कार्यरत असताना त्यांनी ते शिपायाची बोगस बनावट मान्यता तयार करून अकरा लाख सव्वीस हजार चारशे अडुतीस रुपयाचा <laughs> शासनाच्या डल्ला मारलेला आहे आणि हे सगळं उजेडात यायला हा इतक्या वर्षाचा कालावधी झालेला आहे आम्ही या पोलीस प्रशासनाला वारंवार भेटलो शिक्षण मंडळाला सगळ्यांना भेटलो आणि ते सगळं करत असताना आज अखेर म्हणजे तुम्हाला अकरा तारखेला पोलीस प्रशासनाने इंडियन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष रमेश श्रीपती गायकवाड मुख्य मुख्याध्यापक दिलीप श्रीराम काळे त्याच्यानंतरनं खजिनदार संस्थेचे खजिनदार व शिपाई नानासाहेब सोमनाथ मोहिते व तत्कालीन सचिव असे नावाने त्यांनी तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यानंतरनं सगळ्यात दा एक धक्कादायक बाबा आम्हाला त्याच्यानंतर एक असे कळाली की ज्या वेळेस ह्या संस्थेचं सगळं मस्टर चेक करण्यासाठी उपशिक्षणाधिकारी शाळा महिंद्रकर मॅडम गेल्या होत्या त्याच वेळेस तिथून दोन किलोमीटरवर सर्वे नंबर शेहेचाळीस टिळेकर नगर आहे आणि त्या टिळेकर नगरमध्ये ह्याच खजिनदार इंडियन एज्युकेशन सोसायटीचे खजिनदार आणि शिपाई नानासाहेब सोमनाथ मोहिते यांनी त्यांचा पदाचा त्यांच्या पैशाचा गैरवापर करून त्या टिळेकरनगरमध्ये एक दोन गुंट्याचा प्लॉट खरेदी केला आणि तिथं बेकायदेशीर चार मजली बिल्डिंग बांधली आणि चार मजली बिल्डिंगमध्ये कुठलीही कसली शासनाची मान्यता नसताना तिथं शाळा चालू केली ॲक्टिव्ह इंग्लिश मिडियम स्कूल या नावाने शाळा चालू केली पहिली ते सातवीचे तिथं वर्गच चालू केले आणि त्या वर्गामध्ये आज त्या शाळेमध्ये त्या दोन गुंठ्याच्या अनाधिकृत चारमधील शाळेमध्ये आज एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहे त्या केळेकर नगर भागातले तर त्यानंतरनं के ज्यावेळेस महेंद्रकर मॅडमनी ती सगळा चौकशी अहवाल तयार करून पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात येत असल्यामुळे या महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळात तो सगळा विषय पाठवला त्यानंतरनं चार तारखेला म्हणजे चार नोव्हेंबरला शंकर मांडवी म्हणून त्या भागातले निरीक्षक आता आहेत की त्या भागात ज्या काही अधिकृत अनाधिकृत शाळा त्यांच्यावर लक्ष ठेवणं वगैरे या सगळ्या गोष्टींचं ज्या ते सगळं हो नियोजन आहे असे शंकर मांडवे साहेबांना त्यांनी चार तारखेला पत्र दिलेले त्यानंतरनं मी आजही त्यांना भेटायला गेलो तर तिथं मला कुणी उपलब्ध भेटलेलं नाही उपलब्ध झालेलं नाही चौकशी अजून अहवाल आलेलं नाही चौकशी अहवाल येईल शाळा बंद होईल ते सगळ्या गोष्टी मान्य झाल्या पण आज त्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांचं काय आता एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी पुण्यासारख्या या शिक्षणाचा माहेरघर असलेल्या पुण्याचं नाव आज पूर्ण संपूर्ण देशात आहे आणि असे या ठिकाणी शिक्षणाकडे व्यवसाय म्हणून बघितलं जातं शासनाचे तीज रोडला मारला जातो त्या भागातील सर्वसामान्य लोकांना माहीत नाही की बाबा ही शाखा शाळा अधिकृत आहे की अनधिकृत आहे हे लोकांना माहीत नाही तुम्ही शासनात शाळेवर जर ॲक्टिव्ह इंग्लिश मिडियम स्कूल बोर्ड लावला तर लोकांना वाटलं ही शाळाच आहे त्यांच्याकडून हजारो रुपये फी घेतली जाते आणि त्यांना आज दोन गुंट्यामध्ये म्हणजे तिथे कुठलीही सुख सुविधा शाळेला अनुदान आहे का शाळा ही विना अनुदानित तत्वावर आहे इंग्लिश सेल्फ फायनान्स मग सेल्फ फायनान्स आहे तर त्याची जी मान्यता ती पण मान्यता त्यांनी बनावटगिरी करून सर्वे नंबर एकोणसाठ साईनगर कोंडराव बुदुर्ग या ठिकाणी मिळवलेली आहे आणि त्याच मान्यतेच्या आधारे त्यांनी तिथून पुढे सर्वे नंबर शेचाळीस टिळेकर नगर या ठिकाणी बेकायदेशीर दोन मजली चार मजली बिल्डिंग मध्ये दोन गुंट्यामध्ये ती शाळा के चालू केलेली आणि तिथं आज एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचं काय त्यांनी शाळा बंद केली सुविधा आहेत काय त्या का शाळेत काही सुविधा आहेत का दोन गुंट्यामध्ये चार मजली बिल्डिंग बांधलेली आहे त्या दोन गुंठ्यामध्ये चार मजली बिल्डिंगमध्ये काय सुविधा असणार आहे ना शाळेचं ग्राउंड आहे ना पिण्याचं पाण्याचं टाकी आहे ना कंपाऊंड आहे ना वॉल कंपाऊंड आहे काही नाहीये हा फक्त पैसे कमावण्याचा एक सोपा मार्ग झालेला आहे शिक्षण क्षेत्रामध्ये की शाळा चालू करा कायदेशीर बेकायदेशीर आणि त्याला हे जे शंकर मांडवे सारखे जे अधिकारी आहेत त्यांचा कुठेतरी सहभाग जाणवतो की जर त्यांना ती इतके दिवस झाले शाळा चालू आहे त्यांच्या लक्षात आलं नाही तुमची मागणी काय आता माझी मागणी तीच आहे की आज ह्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी जे त्या आज भागातील शिक्षण घेत आहेत या शिक्षण या विद्यार्थ्यांचं पुढे हे शिक्षण मंडळ करणार काय कारण का त्या विद्यार्थ्यांना उद्या जर यांनी शाळा बंद केली तर त्या शाळे विद्यार्थ्यांचं समायोजन कुठं करणार आहे आज सहा महिने होऊन गेले काही दिवसानंतर परीक्षेचे दिवस आलेले मग ह्या सगळ्याला जबाबदार कोण आहे हे प्रशासन जबाबदारी आहे का त्या शाळेचे संचालक मंडळ जबाबदारी अशा बेकायदेशीर शाळा करून तुम्ही शिक्षणाच्या क्षेत्राशी खेळ करत आहे विद्यार्थ्यांशी खेळ करत आहे आणि हे योग्य नाही याच्यावर जर उद्या मी सांगितलं ना तुम्हाला जर याच्यावर जर यांनी ताबडतोब त्या एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांचा जर प्रश्न सोडवला नाही तर इथं पुढं ज्या पद्धतीने आम्ही उतरू ती पद्धत या महानगरपालिकेला परवडणार नाही